नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना यांच्या पगारासंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यात दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये वर्ग करण्यात आले आहे. तर मग काय आहे ही बातमी सविस्तर बघूयात या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. तर बघूयात, आपण या ठिकाणी टायटल बघू शकता, संजय गांधी निराधार योजना अंतर्गत लाभार्थ्यांच्या खात्यात दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये वर्ग. राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू असलेल्या संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत संगमनेर तालुक्यातील लाभार्थ्यांना जून दोन हजार चोवीस अखेर दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख चार हजार आठशे रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले असल्याची माहिती संजय गांधी निराधार योजना अध्यक्ष अमोल खताळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. संजय गांधी निराधार अनुदान योजना सर्वसाधारण पाच हजार दोनशे चाळीस लाभार्थ्यांना सत्याहत्तर लाख शहात्तर हजार सहाशे रुपये. माहे जूनचे संजय गांधी निराधार अनुदान योजना अनुसूचित जाती पाचशे बासष्ट लाभार्थ्यांना आठ लाख पस्तीस हजार दोनशे रुपये. तर माहे एप्रिल, मे आणि जूनचे संजय गांधी निराधार अनुदान योजना अनुसूचित जमाती दोनशे सव्वीस लाभार्थ्यांना या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, एकोणवीस लाख आठ हजार रुपये माहे जूनचे श्रावणबाळ गट ब सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना सर्वसाधारण पाच हजार तीनशे अकरा लाभार्थ्यांना एकोणऐंशी लाख सहासष्ट हजार पाचशे रुपये. माहे जूनचे श्रावणबाळ गट ब सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अनुसूचित जाती सहाशे पंच पंच्याण्णव लाभार्थ्यांना दहा लाख बेचाळीस हजार पाचशे रुपये या ठिकाणी वेतन हे जमा करण्यात आलेले आहे. माहे एप्रिल आणि मेचे श्रावणबाळ गट ब सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अनुसूचित जमाती तीनशे चोवीस लाभार्थ्यांना नऊ लाख बहात्तर हजार रुपये. माहे जूनचे श्रावणबाळ गट अ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना चार हजार अठ्ठावीस लाभार्थ्यांना बावन्न लाख चार हजार रुपये मात्र अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर शनिवारी वर्ग करण्यात आले आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना समितीची बैठक लवकरच घेणार असून कागदपत्रे परिपूर्ण असणाऱ्यांनी जमा करावी. तसेच ज्या महिला संजय गांधी निराधारमध्ये नियम अटी पूर्ण करू शकल्या नाही त्यांची प्रकरणे नामंजूर झालेली आहेत, त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनामध्ये लाभ घ्यावा. ज्यांना संजय गांधी योजना लाभ मिळत आहे त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरू नये.
संगमनेर तालुक्यात संजय गांधी निराधार योजना मेळावे गावागावात सुरू होणार आहे. त्यामुळे नागरिकांनी कुठल्याही एजंट यांना कागदपत्रे पैसे देऊ नये. महायुती सरकारतर्फे योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचविण्याचा आमचा संकल्प असून यासाठी जास्तीत जास्त लाभार्थी यांनी याचा लाभ घ्यावा. प्रकरणे नियमानुसारच मंजूर होणार असल्यामुळे फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच लाभार्थी म्हणून मानधन मिळाल्यास काही अडचण येत असल्यास आपल्या संपर्क कार्यालयात अथवा नामदार राधाकृष्ण विखे पाटील जनसंपर्क कार्यालय येथे संपर्क साधावा, असे आवाहन खताळ यांनी केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता सर्व ठिकाणी जून महिन्याचे तसेच आधीचे काही वेतन असेल ते या ठिकाणी जमा होत आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात अशा प्रकारे पैसे जमा होत आहे. आपलेही पैसे जमा व्हायचे राहिले असेल तर लवकरच होईल. काही अडचण असेल तर आपण तहसील ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करावी. काही त्रुटी असतील तर त्या पूर्ण केल्यानंतर आपले वेतन हे जमा केले जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट होती. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.